कोणी तुमचा अपमान करत असेल तर तुम्ही काय करावे? नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. एखाद्याने आपला अपमान केला, आपल्याला तुच्छ लेखलं तर तुम्ही काय करता? राग येतो, चीड येते. रागात आपणही समोरच्या माणसाला खडे बोल सुनावतो आणि त्याला त्याची जागा दाखवून द्यायचा प्रयत्न करतो, बरोबर ना? बऱ्याचदा बरेच लोक आपल्याला भेटत असतात. अशावेळी काहींचे स्वभाव आणि मतं आपल्याला पटत नाहीत. मग भांडण, वाद होण्याची शक्यता असते. या सगळ्या गोष्टीमुळे नातेसंबंध आणि घरातील जवळच्या व्यक्तीवर परिणाम होतो. यामध्ये आपल्या कुटुंबापासून ते मित्रमैत्रिणी आणि ऑफिस स्टाफ अशा अनेक लोकांचा समावेश असतो. याच लोकांचे वागणे बोलणे आपल्याला सतत खटकते, आवडले नाही तर त्याचा त्रास आपल्याला होतो. मानसिक विचार वाढतो, पुरेशी झोप होत नाही, त्याने शारीरिक त्रास देखील वाढतो. या सगळ्या त्रासाला सामोरे जाण्यापेक्षा आपण यात नेमके काय बदल केले पाहिजेत ज्याचा आपल्याला फायदा होईल अशा गोष्टी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. नेमके कोणते आहेत ते उपाय आपण जाणून घेऊयात. उपाय क्रमांक एक, दिवसभरात किमान काही वेळासाठी रिलॅक्स व्हा. आयुष्य हे दिवसांचे बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यातही आयुष्यही चांगले नसेल. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करत राहा. उपाय क्रमांक दोन, सगळ्यात पहिले तर आपल्या बोलण्यावर ताबा ठेवा. कोणाबरोबर जर वाद झाला तर तो का ब तर तो काय बोलतो आहे ते आधी नीट ऐकून घ्यावे. कोणालाही लगेच तडकाफडकी उत्तर देऊ नये. उपाय क्रमांक तीन, समोरचा व्यक्ती बोलून झाल्यानंतर आपण पूर्ण विचार करून, म्हणजेच मी त्याला किंवा तिला असे बोललो तर कसे वाटेल, माझ्या बोलण्याने त्याला किंवा तिला राग तर येणार नाही ना, माझ्यामुळे त्याचे किंवा तिचे मन तर दुखावले जाणार नाही ना, याचा विचार करा. उपाय क्रमांक चार, स्वतःसाठी नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. माझा आत्मविश्वास चांगला नाही, मी आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करू शकत नाही, अशा प्रकारचे शब्द वाक्य बोलणे टाळा. यामुळे नकळत आपण सकारात्मक होण्यास निश्चितच मदत होईल. उपाय क्रमांक पाच, पोटभर खाणे शक्यतो टाळा. नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण असे काहीही घेत असाल तरी पोटात थोडीशी जागा आवर्जून शिल्लक ठेवा. यामुळे कदाचित तुमचा मूड, तब्येत चांगली राहण्यास मदत होईल आणि त्याचा तुमच्या मानसिकतेवरही चांगला परिणाम होऊ शकतो. उपाय क्रमांक सहा, एकदा सहकारी कुटुंबातील व्यक्ती सातत्याने तुम्हाला चीड येईल असे वर्तन करत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. त्याच्या बोलण्याचा तुमच्या मनावर कोणताही परिणाम होऊ होत नाही असे त्याला दाखवून द्या. काही दिवसात तो आपोआपच तो तुम्हाला टोचून बोलणे थांबवेल.
उपाय क्रमांक सात, प्रत्येकाचा एक काळ असतो, त्यामुळे काही वेळा दुसऱ्याने बोललेले सहन करा. जाणून बुजून तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर ते फार काळ टिकत नाही. त्याला त्याच्या कर्माची फळं काही काळानंतर आपोआप मिळतातच, हे तुम्हीही अनुभवले असेल. त्यामुळे कधीही तुम्हाला एखाद्याचा राग आला लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडा वेळ घ्या, सारासार विचार करा. शक्यतो काही वेळानंतर तुमचा विचार बदलेल आणि तुम्ही त्याला प्रत्युत्तर देणे टाळाल. कारण जर तुम्ही लगेच प्रत्युत्तर दिले तर वाद वाढेल आणि त्याचा तुम्हालाही त्रास होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.